A for apple, B for beetroot आणि C for carrot. नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये आज आपण बनवतोय ABC juice. त्यासाठी मी इथे एक ॲपल मोठ्या साईजचं घेतलेलं आहे आणि बीट आणि गाजर छोट्या साईजचं घेतलेलं आहे. सगळं स्वच्छ धुवून सोलून कट करून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं ॲड करायचं आहे. माप म्हणाल तर एक वाटी ॲपलला पाव वाटी गाजर आणि पाव वाटी बीटरूट लागणार आहे. बीट आणि गाजर छान बारीक चिरून घ्या, म्हणजे मस्त ग्राइंड होतं. पाव ग्लास पाणी मी ह्याच्यामध्ये ॲड करते आणि मिक्सरला छान फिरून घेणार आहे. त्यानंतर परत एकदा आणखी पाव ग्लास पाणी ॲड करायचे आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही आईस क्यूबसुद्धा ॲड करू शकता. छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर अशी आपली ABC smoothie तयार आहे मंडळी. ब्युटिफुल दिसणारी आणि आपल्यालाही ब्युटिफुल करणारी अशी ही ABC smoothie तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. सगळ्यात शेवटी मी थोडंसं पिंक सॉल्ट स्प्रिंकल करणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लेमन ज्यूस स्क्वीज करा. Thank you so much मंडळी. बाय.